IndianPoliceMitraBharat व डॉ. सुरेश राठोड फाउंडेशनतर्फे गणपती बाप्पांचे दिमाखदार आगमन.
IndianPoliceMitraBharat व डॉक्टर सुरेश राठोड फाउंडेशनच्या वतीने संयुक्त विद्यमानाने गणपती बाप्पाचे आगमन कोल्हापुरात अत्यंत दिमाखदार वातावरणात पार पडले. या विशेष प्रसंगी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुरेश राठोड, ॲडव्होकेट डॉक्टर सुशीला अग्रवाल व DYSP Sadanand Sadashiv यांच्या शुभ हस्ते श्री गणेशाचे आगमन करण्यात आले. या कार्यक्रमाला उत्साही वातावरण लाभले होते. पारंपरिक वाद्याच्या गजरात गणेशाचे आगमन करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या लहानग्यांमध्ये देखील उत्साह ओसंडून वाहत होता. शाहू राठोड, कुश अग्रवाल आणि जिजा राठोड या चिमुकल्यांनी गणपतीच्या आगमनाचा मनमुराद आनंद घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक एकोपा व धार्मिक एकात्मतेचा संदेश देण्यासाठी करण्यात आला आहे. डॉक्टर सुरेश राठोड यांनी सांगितले की अशा उपक्रमामधून नव्या पिढीला संस्कार आणि परंपरेचे महत्त्व समजते. उपस्थित मान्यवरांनी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आणि भाविकांनी गणरायाचे स्वागत मोठ्या भक्तिभावाने केले.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा IndianPoliceMitraBharatNews चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.